मंडळी, गेल्या काही वर्षांपासून पुणे आणि नागपूर नंतर राज्यात बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी प्रचंड वेगानं फोफावत आहे. परळी, केज, बीड, आंबेजोगाई अशा सर्वच तालुक्यातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळून गेलेली असून सर्रास रोज नवनवीन गुन्हे घडत आहेत. मागं सरपंच बापू आंधळे यांची दिवसा गोळ्या झाडून केलेली हत्या किंवा आता मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची वर्णन न करता येऊ शकणारी निर्घृण हत्या, ओबीसी वर्सेस मराठा झालेली दंगल आणि त्यात झालेली जाळपोळ अशी कितीतरी प्रकरणं रोजच्या रोज बीड जिल्ह्याला हादरा देत आहेत. बीडचं पोलीस प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी हे गुन्हे रोखण्यात सपशेल अपयशी ठरले असून आता बीडची कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलाय. त्यांच्या आदेशानुसार बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलंय आणि त्या जागी आता डॅशिंग सिंघम पोलीस अधिकारी अशी ओळख असलेल्या नव्या अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. आता ते अधिकारी कोण आणि ते बीडच्या बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेची घडी बसवणार का, त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, संदीप क्षीरसागर, अंबादास दानवे, जितेंद्र आव्हाड यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून walmik karad व अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप केले. तसेच बीडचा अक्षरशः बिहार झालाय आणि तिथं प्रचंड दहशतीचं वातावरण आहे अशी खंत आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश धस यांनी बोलून दाखवल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले की बीडच्या प्रकरणात ज्यांचा समावेश असेल, मग तो भूमाफिया असेल तरी त्यांच्यावर मकोका लावू. मी पोलीस महासंचालकांना देखील सांगितलंय की यात पोलीस प्रशासनाचाही दोष आहे. पोलिसांनी देखील फिर्याद नोंदवल्यावर त्याची वस्तुस्थिती काय हे बघायला पाहिजे. मधल्या काळात पोलीस हे निर्ढावलेले अशा प्रकारचे काम करताना दिसतात, हे यापुढे सहन केलं जाणार नाही, हे मी सभागृहाला आश्वस्त करतो. या प्रकरणात दोन प्रकारे चौकशी आम्ही करणार आहोत. एक म्हणजे पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांअंतर्गत SIT चौकशी केली जाईल, दुसरीकडे न्यायालयीन चौकशी देखील केली जाईल. ही चौकशी 3 ते 6 महिन्यात पूर्ण करू. जी प्रकरणं समोर येत आहेत त्या सगळ्या प्रकरणात पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे असं त्यांनी म्हटलं आणि बीडमध्ये येणाऱ्या नव्या अधिकाऱ्याची चर्चा सुरू झाली. पण नंदकुमार ठाकूर यांची बदली झाल्यानंतर 7 ऑगस्ट 2024 रोजी अविनाश बारगळ यांची बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली होती. पदभार हाती घेताच त्यांनी अनेक मोहिमा राबवत जिल्ह्यातील गुन्हेगारांमध्ये वचक निर्माण केला. विधानसभा निवडणूक अनुषंगाने अनेक प्रतिबंधात्मक कारवाई केल्या, परंतु निवडणुकीनंतर जिल्ह्यात सामाजिक सलोखा बिघडत गेला. पोलिसांनी राजकीय दबावापोटी काही खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप जिल्ह्यातील आमदारांनी केला. त्यानंतर लगेच केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून करण्यात आला. त्यापाठोपाठ लगेच बीड शहरात गोळीबार झाला. परळीत अमोल डुबे या उद्योजकाचं अपहरण झालं.
त्यानंतर मस्साजोगमधील पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याला 2 कोटींची खंडणी मागण्यात आली. यात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय walmik karad यांचं नाव चर्चेत येऊ लागलंय. या सर्व घटनांमुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. हेच सर्व मुद्दे हिवाळी अधिवेशनात गाजले. सत्ताधारी आणि विरोधी आमदारांनी या सर्व प्रकरणांवर आवाज उठवला. हे सर्व पाहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारगळ यांची बदली करत असल्याचं सभागृहात सांगितलं. त्यामुळे आता नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या समोर जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचं मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान मस्साजोग हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले व खंडणी प्रकरणातील आरोपी walmik karad यांना पोलिसांनी अद्यापही अटक केलेली नाही. त्यामुळे विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनी आवाज उठवला. पोलीस अधीक्षक बारगळ यांनीही या प्रकरणाला सुरुवातीपासूनच गांभीर्यानं घेतलं नाही. आरोपी अटकेची सर्व जबाबदारी स्थानिक गुन्हे शाखेवर दिली. या शाखेनेही त्यांना अटक केली नाही. त्यामुळेच बारगळ यांच्या विरोधात रोष वाढत गेला. LCBवरच अवलंबून न राहता जिल्ह्यातील नेटवर्क असलेल्या इतर पोलिसांची मदत घेतली असती तर हे आरोपी अटक झाले असते, परंतु बारगळ यांनी तसं केलं नाही आणि हाच निर्णय त्यांच्या अंगलट आला असं बोललं जात आहे. नेमकं त्यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्येवरून काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण घटनाक्रम आणि चौकशीची माहिती दिली. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनात बीडच्या पोलीस अधीक्षकांच्या बदलीची घोषणा केली होती. त्यानंतर आज नवनीत कावत यांनी बीडच्या नवे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता बीडमधील नागरिक आणि स्थानिक प्रतिनिधी नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यासाठी आशावादी आहेत. त्यांच्यावर एक कठोर पण प्रभावी अधिकारी म्हणून सुधारणा करण्याची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार बीडमध्ये सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्था सुधारण्याच्या दिशेनं हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. सरकारने पारदर्शी आणि जबाबदार प्रशासनाची वचनबद्धता दिली आहे, ज्यामुळे बीडमधील लोकांना आता सुरक्षिततेची भावना मिळू शकेल असं म्हटलं जात आहे. पण हे नवनीत कावत आहेत कोण, त्यांची बॅक हिस्ट्री काय, त्यावर नजर टाकू. नवनीत कावत हे 2017च्या बॅचचे IPS आहेत. ते एक शांत आणि ठाम अधिकारी म्हणून ओळखले जातात. याआधी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपायुक्त म्हणून काम पाहिले. नवनीत कावत हे मूळचे राजस्थानचे आहेत. नवनीत कावत यांचं 6वीपर्यंतचं शिक्षण मुरादाबादमध्ये झालं. 6वी ते 12वी पर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिकी स्कूल चित्तोडगड इथं केलं. नवनीत कावत हे शाळेत एक सर्वसाधारण विद्यार्थी होते. एकदा त्यांच्या वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी 10वी, 11वी आणि 12वी या 3 वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. त्यांनी IIT रुडकीमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केले. त्याचबरोबर नवनीत कावत यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. स्वतःवर विश्वास ठेवून 10वीमध्ये त्यांनी टॉप केलं. तेव्हापासून त्यांचा स्वतःवरचा विश्वास वाढला. 12वीनंतर नवनीत कावत यांनी IIT मध्ये प्रवेश घेऊन त्यांनी बीटेक कंप्लीट केलं. त्यांची आई शिक्षिका आहे. वडिलांनी त्यांना लहानपणापासून अधिकारी होण्याबाबत सल्ले दिले.
मात्र नवनीत यांचा ओढा खाजगी क्षेत्रात होता. नवनीत यांनी IIT मधून पदवी मिळवल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनियर म्हणून एका खाजगी कंपनीत नोकरी केली. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले, तिथं त्यांनी अभ्यास केला आणि 2017 मध्ये IPS बनले. त्यांची नियुक्ती आता बीडमध्ये करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर पासून बीड हे अगदी जवळचं ठिकाण आहे. तसंच मागच्या काही काळात संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत सुरू असलेल्या घडामोडींवर देखील कावत हे लक्ष ठेवून होते. त्यामुळे या प्रकरणाचा तपास योग्य पद्धतीनं आणि योग्य दिशेनं व्हावा यासाठी नवनीत कावत यांच्याकडे हा पदभार दिल्याची माहिती मिळत आहे. बीडमधील कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्याचं मोठं आव्हान नवनीत कावत यांच्यासमोर असणार आहे. मंडळी, स्थानिक पत्रकारांच्या म्हणण्यानुसार बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानमधील कंधारपेक्षाही वाईट परिस्थिती आहे. बीड येथील काही राजकीय नेत्यांनी काही गुंडांना हाताशी धरून मोठी दहशत पसरवली आहे असा आरोप सातत्यानं केला जातोय. बीडमधील खंडणीच्या वाढत्या प्रकरणांमुळे स्थानिक लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. अनेक व्यावसायिक आणि शेतकऱ्यांवर दबाव टाकून पैसे मागवले जात होते. यामुळे शहरात असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं होतं. सरपंचांच्या हत्येप्रकरणीही पोलीस प्रशासनाची दुर्लक्षता दिसून आलेली आहे. पण आता खंडणीच्या आरोपांची गंभीर दखल घेणार असं पोलीस प्रशासनानं सांगितलंय. म्हणजे मागं खुद्द पंकजा मुंडेंनी बीडच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्या म्हणाल्या होत्या, गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. चोऱ्या, खून, मारामाऱ्या, महिलांवरचे अत्याचार, खंडणी, वसुली, तलवारी, रिव्हॉल्व्हर अशा घातक शस्त्रास्त्रांचा वापर सर्रास होताना दिसून येत आहे. बीड, परळी, आंबेजोगाई, माजलगाव, गेवराईसह सर्वच तालुक्यात गुन्हेगारांनी हैदोस मांडलाय. पोलिसांचा कसलाही धाक अथवा नियंत्रण राहिलेलं नाहीये. जिल्ह्यात पोलीस यंत्रणा आहे की नाही असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं होतं. केवळ बीडच्या कायदा सुव्यवस्था विषयावर स्वतंत्र व विशेष बैठक घेऊन गुन्हेगारांच्या विरोधात कठोर पावलं उचलावीत आणि परिस्थिती नियंत्रणात आणून सर्वसामान्य नागरिकांच्या मनातील भीती दूर करावी अशी मागणी ही पंकजा मुंडे यांनी पत्राद्वारे तत्कालीन मंत्र्यांना केली होती. मंडळी, पेपर आणि टीव्हीच्या बातम्यांवरतीही आजकाल पुण्यासारखाच बीडच्या गुन्हेगारीचा उल्लेख हा जास्त होतोय. तलवारीनं केक कापणे, शस्त्र जवळ बाळगणे, दिवसाढवळ्या अपहरण करणे, राजरोसपणे गुन्हेगारी करणे किंवा पोलीस आणि प्रशासनाला अजिबात न घाबरणे असे प्रकार सध्या बीडमध्ये वाढताना दिसत आहेत. शिवाय इथले पोलीस सुद्धा फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचा इथल्या नागरिकांचा पोलिसांवर आरोप आहे. सामान्य माणूस या घटनांच्या विरुद्ध आवाज उठवू शकत नाही आणि एखाद्याने जर तक्रार दाखल करायला धाडस जरी केलं तरी त्याच्या विरुद्ध उलट काही तक्रारी दाखल करून त्यालाच उलट त्रास दिला जातो असा इथल्या नागरिकांचा आरोप आहे. म्हणजे एकंदरीतच इथला सामान्य माणूस आता असं म्हणतोय की कायदा व प्रशासनाला धाब्यावर बसून राजरोसपणे गुन्हेगारी करणारी लोक इथे उजळ मात्याने फिरतायत, त्यामुळे आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे.
पण सगळ्याला आता कुठेतरी वचक घालण्यासाठी नवनीत कावत मोठी भूमिका पार पाडतील असं बोललं जात आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याची तुलना आता इथून पुढे बिहारशी होणार नाही याची काळजी घेण्याची वेळ आलेली आहे असं इथल्या नागरिकांचं मत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, नवनीत कावत बीडची कायदा सुव्यवस्था राखण्यात यशस्वी ठरतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.